तुमच्या गावामध्ये येण्याचा योग आला सर. लातूरला मी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दवाखान्यामध्ये जाऊन भेट देतो. गेल्या आठवड्यामध्ये मला कॅन्सर हॉस्पिटलला भेट देण्याचा योग आला सर. कॅन्सर हॉस्पिटलला ज्यावेळेस मी भेट दिली ना सर, त्या हॉस्पिटलमध्ये मी मधी गेलो. मधी गेल्यावर कुणाचे केस काढलेले होते, कुणाच्या नाकातोंडामध्ये गळा त्या ठिकाणी नळ्या घातल्या होत्या, केमोथेरपी दिली होती सर. मध्ये जर गेलं ना ते बघू वाटत नाही सर. बाहेर आपण या ठिकाणी चांगलं फिरतोय, पण मधल्या पेशंटकडे जर बघितला तर अवस्था खरंच शरीराची किंमत कळते. मी बघू वाटलं नाही म्हणून थोडं बाहेर आलो सर. बाहेर आल्यानंतरचा प्रसंग जो आहे तो प्रसंग माझ्या डोळ्यामध्ये पाणी आणण्यासारखा होता. कारण मी एका जिम्मेदार पदावरती नागरिक असल्यामुळं मी आपल्याला सांगतोय की आपण तर आपलं तर आयुष्य बर्बाद करतोयच, पण आपल्या लेकरा बाळाला सुद्धा विष खाऊ घालत आहोत. कारण आपल्या घरामधले जे केमिकल आहे हे जर केमिकल आपण नाही बदललं तर येणाऱ्या काळामध्ये माणसं कोंबडीसारखं, जसं कोरोना काळामध्ये मेली तसं कोंबडीसारखे मरणार आहोत. म्हणून मला ती घटना सांगावी वाटते सर. एक पालक त्या ठिकाणी हात आपल्या 10 वर्षाच्या मुलीला हाताला धरून त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये येत होता. आता दवाखान्यामध्ये म्हणल्यानंतर तुम्ही काय म्हणताल, कुणाचा तरी डब्बा द्यायला आले असतील. तसाच माझाही समज झाला. त्या पालकाकडे गेलो मी, सर तुम्ही काय करा, या मुलीला मध्ये घेऊन जाऊ नका म्हणलं. का तर ही मुलगी मी जे बघून आलोय ती ही मुलगी बघू शकणार नाही सर म्हणले. या मुलीला काय करा, तुम्हाला वाटलं तर मी या मुलीच्या जवळ थांबतो, तुम्ही त्या मुलीला माझ्याजवळ थांबू द्या आणि तुम्ही जाऊन डब्बा देऊन या सर. त्या पालकांना ज्यावेळेस म्हणलं त्या पालकाच्या डोळ्यातून पाणी आले सर. काय सांगू लागला सर, म्हणले ज्या मुलीला तुम्ही मध्ये नेऊ नका म्हणता त्या मुलीला सर आज 4 वर्ष झालं मी दवाखान्याची ट्रीटमेंट देतोय. 4 वर्ष झालं सर, अन्न नलिकेचा कॅन्सर झालाय सर. अन्न नलिकेचा कॅन्सर 10 वर्षाच्या मुलीला अन्न नलिकेचा कॅन्सर व्हावा, 8 वर्षाच्या मुलाला अटॅक यावा, 5 वर्षाच्या मुलाला अटॅक यावा, या घटना त्या ठिकाणी डोळ्यामध्ये पाणी आणण्यासारख्या आहे सर. वेळ निघून गेल्यावर कळण्यापेक्षा आत्ताच जर आपण त्या ठिकाणी सावध झालो, आयुर्वेदाचा वापर जर केला तर आपल्याला बुडातून आजार काढायचं काम करतो. ही आयुर्वेदाची ताकद कळावी म्हणून तुम्हाला तुमच्या समोर दाखवतोय की या चौघांचा डेमो आता या ठिकाणी सर. चौघाकडेही बघायचे तुम्हाला, या चौघामध्ये काही बदल वाटतो का हो? या चौघाकडे बघितल्यावर आता चौघाला हा माणूस हल्ला नव्हता सर, पण या चौघाला आपण काय केलं, मी साधा शिक्षक माणूस, यांच्यावर चौघावर कोणती जादू केली नाही सर. या चौघाला पृथ्वी तलावर या चौघाकडेच उत्तर आहे सर. पृथ्वी तलावर सर्वात जास्त जर ऑक्सिजन मिळत असेल तर कोणत्या वनस्पतीकडून ऑक्सिजन मिळतो आहे का तुम्हाला माहिती? कोणत्या सर? सर, लिंबापासून. लिंबाच्या झाडाखाली संध्याकाळी झोपत नाहीत, कारण कार्बन डायऑक्साईड जास्त सोडतो. थोडासा अभ्यास असला पाहिजे, कारण कार्बन डायऑक्साईड लिंब जास्त, म्हणून लिंबाच्या झाडाखाली झोपलो संध्याकाळी तर तुम्हाला जास्त गरमी होते. म्हणून सर्वात जास्त पवित्र वनस्पती जी आहे तुळस आहे. तुळशीच्या भोवती माता भगिनी आमच्या प्रदक्षिणा का घालतात? कारण तुमच्या शरीराला ऑक्सिजन मिळावा म्हणून. सर यांना काहीच नाही, यांच्या शरीरामध्ये फक्त जे यांना पहिलेही हा माणूस उचलत होता सर तुम्हाला, पण तुमच्या शरीरामधल्या सगळ्या पेशी काम करत नव्हत्या, काही पेशी मान टाकून पडलेल्या होत्या. सर, हे पाणी तुमच्या गळ्यामध्ये आता गेलं, तुळशीचं पाणी पोटामध्ये गेल्यामुळं या शरीरामध्ये ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या फक्त ऍक्टिव्ह झाल्या सर, दुसरं काही झालेलं नाही. आता हा माणूस ना यांना हल्ला नव्हता सर. तुम्ही कोणतंही काम करा, आज दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही. कोणतंही काम करायला गेलं तर तुमचं मन त्या ठिकाणी लागतं. आता तुम्ही इथं काम करू लागलात म्हणजे तुमची ताकद बोटावर लागते. हा माणूस मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतो सर, हल्ला नव्हता पण आता मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय. चला चौघही करा, चौघही बोटानं धरा, चौघही घ्या. चला चौघांनी बोटाला हा घ्या, पहिल्यासारखंच करा काका. आता फक्त चौघांना माझी एक विनंती आहे की हा माणूस उचललाय म्हणून बोट काढू नका फक्त, कारण काय होतं माणसाला खुशी होते की बाबा माणूस हल्ला नव्हता पण आता उचललाय म्हणून काकाला फक्त पाडू नका, काका आपल्या गावचे आहेत. हा चला एकच मिनिट, हा चला चला चौघही चौघही बोट धरा सर. एक मिनिट काका तुम्ही पाठीमागवा, काका तुम्ही पुढे या, पुढे या. हा पाठीमागवा. आता चौघांनी बघा, चौघांनी माझ्याकडे बघायचे थोडं बेटा, चौघांनी माझ्याकडे बघा इकडं. चौघाची ताकद एकदाच लागली पाहिजे. 1 2 3 म्हणलं की काकाला असं उचलायचं नाही, असं उचलायचं, मुरमुऱ्याच्या पोत्यासारखं उचलतो सर हात धर. चला माझ्याकडे बघा, इकडे बघा, 1 2 3. सर हा माणूस हा एक सावका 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 सावका. सर हा माणूस हल्ला नव्हता. आता सर एक मिनिट सर, एक मिनिट सर, पहिल्यांदा तुम्हाला हल्ला नव्हता. पहिल्यांदा माणसाला कसं वाटतं, विश्वास वाटत नाही, हा उचलेल का नाही की, उचलेल का नाही की, म्हणून माणूस हा त्या ठिकाणी असं करतोय. पण आता तुम्हाला विश्वास आला सर चौघाला. आता सर मुरमुऱ्याच्या पोत्यासारखं उचलता, बोटावर उभा टाकू द्या सर 5 मिनिट, तुमच्या बोटाला काही सुद्धा होणार नाही सर. एक शेवटचा आपण लास्ट बघूया. चला सर फक्त कॉल एकच एकच लास्ट, एकच एकच आपण करू. व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी देतो तुम्हाला. हा चला एकच मिनिट, एकच मिनिट, लास्ट आता शेवटचं मुरमुऱ्याच्या पोत्यासारखं.